श्रीकृष्णाय यदुवंशदीपकवरा विज्ञान लीला करा, श्री दत्ता ऋषिवंश्या त्रिकुमारा, श्री चक्रपाणी परा, श्रीमद्वारावतीचरा प्रभुपरा, निर्लेप जीवोधरा, श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा, सर्वावतारा नमो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दंडोत. साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदु प्रयाणकाले पीच माम ते विदुरिक्त चेतसा. श्रीकृष्ण महाराजांना रणभूमीवर गीता श्रीकृष्ण महाराजांना ज्ञान सांगितलं. ते काही गद्य पद्य रूपात सांगितलेलं नाही, गेयम नाही सांगितलं, ते गद्य रूपात सांगितलं अर्जुनाला. परंतु नंतर व्यासानं त्या ज्ञानाला गेयम केलं. गेयम गीता नामसहस्त्रम गेयम केलं आणि अनुष्टुप छंदामध्ये बांधलं त्याला आणि सातशे श्लोक तयार केले, अठरा अध्याय तयार केले आणि अठरा अध्यायाला अठरा योग नाव दिले. पहिल्याला अर्जुन विषाद योग नाव, दुसऱ्याला सांख्ययोग, तिसऱ्याला कर्मयोग, चौथ्याला ज्ञान कर्म संन्यास योग, पाचव्याला संन्यास योग कर्मसन्यास योग, सहाव्याला आत्मसंयम योग, सातव्याला ज्ञान विज्ञान योग, आठव्याला अक्षरब्रह्मयोग, नवम्याला नवव्या अध्यायाला काय म्हणले राजविद्या राजगुरू योग नाम आणि दहाव्या अध्यायाला दहाव्या अध्यायाला विभूती योग, अकराव्याला विश्वरूप दर्शन योग, बाराव्याला भक्तियोग, तेराव्याला क्षेत्र क्षेत्र विभाग, चौथावा चौदावा गुणत्रय विभाग, पंधरावा पंधरावा पुरुषोत्तम योग, सोळावा सोळावा आहे सोळावा अध्याय गुणत्रय विभाग योग, गुणत्रय तो चौथावाच आहे. आणि असे अठरा आणि अठराव्या अध्यायाला मोक्ष संन्यास योग असे नाव दिले. आणि पण त्यांनी जो प्रत्येक अध्यायाचा जो शेवट आहे तो अतिशय चांगला केला आहे. अतिशय चा त्याच्यामध्ये अमृत भरले. शेव प प्रत्येक अध्यायाचा शेवट पाहिला तुम्ही, जसं संत तुकाराम म्हणा अभंग लिहिले, पण त्यांनी प्रत्येक श्लोक म्हणजे अभंगाच्या शेवटी त्यांनी अमृत भरलेलं आहे त्याच्यात. ते ते म्हणले आपुला तो एक देव करून घ्यावा असं म्हणले ते. आणि ते शेवटी म्हणतात की तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राव. म्हणजे हे शेवटचं म्हणजे काय म्हणले त्यांनी महत्त्वाची गोष्ट सांगितली. ते म्हणले ह्या लोकाच्या व्यवहारामध्ये डोळा धूर गेल्यासारखं राहू नका, डोळे उघडे ठेवून वागा असं त्यांनी सांगितलं आहे. तर असं जसं संत तुकाराम महाराजांना म्हणजे शेवटच्या श्लोकामध्ये शेवटच्या म्हणजे अभंगाच्या शेवटी शेवटच्या कडव्यामध्ये अमृत भरले, तसंच व्यासानं देखील प्रत्येक अध्यायाच्या शेवटी तो जो श्लोक आहे तो अमृतमय श्लोक आहे अतिशय. त्या तो श्लोक आपण घेतलेला आहे आज. सातवा अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे, साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाले पीस माम ते इदुरिक्त चेता. तर साधीभूत म्हणजे प्रपंच, साधी भूतादी दैव माम, आणि साधी दैव म्हणजे परमेश्वर किंवा जीव, आणि आधियज्ञ आधियज्ञ म्हणजे परमेश्वर. साधिभूत म्हणजे प्रपंच, आदिदैव म्हणजे जीव आणि आदियज्ञ म्हणजे परमेश्वर. आदिजीव का म्हणतात? आदि आदि साधिभूत म्हणजे प्रपंच, आदिदैव आदिदैव जीवाला का म्हणावा? कारण तो प्र मायेच्या अधीन आहे. आणि माया कशी आहे? दैवी आहे. दैवी हेशा गुणमयी गुण मा मम माया दुरतया मामेव प्रपद्यन्ते मायामेतांतरंते. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त माध्यनी भारत, तिच्या प्रकृतीच्या वशात असल्यामुळं तर माया काय करते, ह्या जीवाला प्रपंचात आणते, अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त करते, पुन्हा अव्यक्तात नेते, अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त माध्यनी भारत, आणि अव्यक्त निधना नाही होत का देवना असं श्रीकृष्ण महाराजांना म्हणलेलं आहे. आणि ते म्हणले की दैवी हेशा गुण मम माया दुरतया मामेव प्रपद्यन्ते मायामितांतरंते. तर अशा मायाच्या अधीन असल्यामुळं त्याला आधी साधिभूत आदिदैव म्हणलेलं आहे आणि आदियज्ञ परमेश्वर आहे. प्रत्येक परमेश्वर हा प्र परमेश्वरानं अनंत ब्रह्मांडाला व्यापलेलं आहे. व्यापक आहे तो, ब्रह्म आहे, अनंत ब्रह्मांडाला व्यापलं आहे आणि त्या आपल्याला पण व्यापलं आहे त्यांनी. प्रत्येक प्र प माणसाच्या हृदयामध्ये परमेश्वर आहे. सर्वस्यचाहम हृदय सन्निविष्टो. प्रत्येक परमे माणसाच्या प्रत्येक जीवाच्या आत्म्यामध्ये शरीरामध्ये परमेश्वर आहे. तर साधिभूत आदिदैव असा आदिभूत आदिदैव आणि आदियज्ञ ज्या माणसाला शेवटी समजले, ज्या माणसाला प्रपंच समजला, ज्या माणसाला परमेश्वर समजला, ज्या माणसाला ज्या माणसाला जीव समजला, तर तो माणूस मुक्त झाला. म्हणून आपल्याला ना प्रपंच समजत, ना जीव समजत, ना परमेश्वर समजत. तर हे काहीही आपल्याला समजत नाही. आपण मूळचे अज्ञानच आहोत. आपण जन्मतःच आपण अज्ञानी आहोत. मग आपण ह्या प्रपंचात येताना तर अज्ञानी आलोत, पण नंतर आपल्याला जसं जसं आपण चार चौघात जाऊ त्याप्रमाणे आपल्याला ज्ञान होऊ शकते. आपल्याला दोन ज्ञान होतात. एक भौतिक ज्ञान होतं आहे, म्हणजे भौतिक म्हणजे आपल्या उदर भरण्यापुरतं ज्ञान, आणि दुसरी गोष्ट आध्यात्मिक ज्ञान. भौतिक ज्ञान तर सगळ्यांनाच होतं आहे, सगळेच भौतिक ज्ञानाच्या पाठीमागं लागतात, पण आध्यात्मिक ज्ञानाच्या पाठीमागं मनुष्यानाम सहस्रेषु एखादा माणूस हजारो माणसामध्ये एखादा माणूस त्या अध्यात्म ज्ञान घेण्याचा प्रयत्न करतो, तर तो अध्यात्म ज्ञानाच्या पाठीमागं हा एखादा लागतो. तर तसं ते अध्यात्मज्ञान एखादा घेतो. तर त्या अध्यात्मज्ञाना ज्याला होईन, ज्याला अध्यात्मज्ञान भेटन, आणि अध्यात्मज्ञान कोणाकडून भेटन तर त्या सद्गुरूकडून भेटन. माणसाला जीवनामध्ये सद्गुरू भेटणं हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सद्गुरू जर भेटला नाही तर कबीरदास म्हणतात की पाणी पीजे ज्या गुरु की जे जानी के पाणी पीजे छानी, आणि विना विचारे गुरु के तो पडे चौऱ्याऐंशी खानी. चौऱ्याऐंशी खान ज्या माणसाला खरा गुरु मिळाला नाही तर त्या माणसाची चौऱ्याऐंशीची लक्ष येण्याचा फेरा आहे ना तो चुकतच नाही. म्हणून खरा गुरु भेटला पाहिजे. खरा गुरु भेटला तरच आपल्याला प्रपंच कळतो, खरा गुरु भेटला तरच आपल्याला परमेश्वर कळतो, आणि खरा गुरु भेटला तरच आपल्याला जीव कसा आहे आपण कळतो. आपणच आपल्याला कळालो नाही. आपल्याला आप खरं सांगा बरं, तुम्ही कोण आहेत जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही म्हणतात मी दगडूबा आहे, धोंडीबा आहे. अरे दगडूबा आहे, धोंडीबा हे नावं प्रपंचाला दिलेली. तू जे तुझं जे शरीर आहे ते प्रपंचाचं आहे.
तुझं जे शरीर आहे ते प्रपंचाचं आहे आणि त्या प्रपंचाला नाव दगडूबा धोंडीबा कोंडीबा दिलेलं आहे. तुला नाही, तुला नाव नाही. तू कसा आहेस? आच्छद्यो यमदाह्यो यम क्लेद्य शोषेयोचे, नित्य आहेस, सर्व गता आहे, स्थानू अचलो यम सनातन, असा तू आहेस भले माणसा. आणि तू नैनम छिंदंती शस्त्राने, तुला शस्त्र छेदू शकत नाहीत. नैनम दहती पाव का, त्याला तुला म्हणजे अग्नी जाळू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राने नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन त्यापो न शोषयती मारुता. असा तू आहेस, पण तू तुलाच तुझं ज्ञान नाही, तुलाच तू कळत नाहीस, आपल्यालाच आपण कळत नाहीत. आपण त्या जो प्रपंच आहे, प्रपंचाचं शरीर आहे, त्याला आपण दगडूबा धोंडीबा असं नाव दिलेलं आहे. तर त्या दगडूबा धोंडीबालाच आपण जीव समजतो. वास्तविक तो जीव नाही, जीव हा त्याच्यामध्ये आहे. द्वैमो पुरुषोलोके क्षर साक्षर येवचे, क्षर सर्वांनी भूतानी कुटस्थोक्षर उच्यते. आणि जो पुरुष आपले दोन विभाग आहेत, अक्षर आणि अक्षर. तर क्षर सर्वांनी भूतानी, सगळे भूताचे शरीर आहे, क्षर आहेत, आणि मधातला जो अक्षर कुटस्थ आहे, अक्षर म्हणजे कधीही क्षर न होणार आहे, तो कुटस्थ आहे, तो अक्षर आहे आणि तो तू आहेस भल्या माणसा, ते तू आहेस, तो जीव आहे. आणि जीवाला जीव कळत नाही, आपल्यालाच आपण कळत नाही. असे ज्या माणसाला सद्गुरू भेटला त्यालाच जीव कळाला, ज्या माणसाला सद्गुरू भेटला त्यालाच प्रपंच कळाला, ज्या गुरुला सद्गुरू भेटला त्याच गुरुला परमेश्वर कळाला. आणि मग ज्या गुरुला सद्गुरू भेटत नाही त्या गुरु त्या माणसाला परमेश्वर बी कळत नाही, त्या माणसाला प्रपंच कळत नाही आणि त्या माणसाला परमेश्वर बी कळत नाही. आणि जोपर्यंत परमेश्वर कळत नाही, जोपर्यंत प्रपंच कळत नाही, जोपर्यंत जीव कळत नाही, तोपर्यंत माणसाची मुक्तता होत नाही. त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात की अर्जुना साधी भूतादिदैव माम, श तू बघा काढून सातव्या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे, साधी भूतादिदैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाणकाले पिचमा ते दुर्युक्त चित्त. आणि ज्याला हे तिन्ही बी कळाले तो इदुरिक्त युक्त झाला आणि तो परमेश्वर स्वरूपी लीन हो झाला. तो माणूस ज्याला हे तीन कळाले. तर माझ्या बाबा मग अगोदर प्रपंच बघा तुम्ही, प्रपंच रावणादी रावणाला देखील कळा समजला का?
प्रपंच आपण खातोत काय? आपण प्रपंच खातो. आपण झोपतोत कशावर? प्रपंचावर झोपतो. आपण शेवटी मेल्यावर कशात जातो? विलीन होतो, प्रपंचात विलीन होतो. मग हा प्रपंच आपल्याला कळत नाही. जो ज्या प्रपंचात आहोत आपण तो प्रपंचच आपल्याला कळत नाही. रावणाला प्रपंच कळाला का? तो सीतामाईलाच बोलला. सीतामाई प्रपंच आहे हो. सीतामाईचं शरीर जे आहे ते प्रपंचाचं आहे. आणि त्या प्रपंचाला सीतामाईला म्हणजे सीतामाईच्या प्रपंच शरीराला रावण भुलला आणि सर्वस्व गमावून बसला. कशामुळं? त्या प्रपंचामुळं. प्रपंच कळाला असता त्याला तर तो त्या सीतामाईच्या नादी लागला नसता, त्या सीतामाईला भुलला नसता आणि आपलं सर्वस्व गमावून बसला नसता. परंतु तो सर्व एवढा चार वेदाचा ज्ञानी होता तो, तरीही तो सा त्याला प्रपंच समजला नाही आणि तो प्रपंच समजला नसल्यामुळं तो सगळं गमवून बसला. तो तो प्रप परमेश्वर प्राप्ती त्याला झाली नाही, त्याला कोणत्याच काहीच झालं नाही. का झालं नाही? का झालं नाही? त्यानं ह्या प्रपंचाच्या नादी नसता लागला, परमेश्वराच्या नादी लागला असता. अहो त्यानं पहिली गोष्ट तर त्यानं महादेवाचं तप केलं. तर महादेवाला त्यानं मागाय पाहिजे होती की मला ह्या जीवनातून मुक्त कर, नको मला हे जीवन. पण इथंच तो चुकला, कारण आणि तो ना प्रपंच मागितला, प्रपंचाला भुलला, प्रपंच मागितला त्यानं. ते म्हणला मला चौदा चौकडे राज्य द्या, म्हणजे प्रपंच द्या. अरे काय करतो प्रपंचाला घेऊन? प्रपंचानं तुझं तुझं मुक्ती मिळेल का? नाही. हे त्याला समजलं नाही, म्हणजे प्रपंच त्याला समजलं नाही मायबाप हो. आणि म्हणून प्र त्यानं प्रपंचच मागितला आणि शेवटी तो प्रपंच त्याच्याजवळ राहिला नाही. तो लंका सोन्याची होती, बरोबर आहे, पण ती त्याच्याजवळ राहिली नाही. त्याचं त्याचं ह्या सीता प्रपंचाच्याच नादी लागला, सीतामाईच्या शरीराच्या नादी लागला, त्याच्या शरीरावर भुलला तो आणि भुलला आणि सगळं गमावून बसला. अहो तो तर रावण तर भुललाच भुलला, पण सीतामाई देखील प्रपंचाला भुलली. तिनं तो म्हणजे हरण पाहिलं, कसं सोनीने हरण पाहिलं आणि रामाला हट्ट धरला रामापाशी, त्या सोन्याच्या सोन्याचा मृग मारून आणा आणि त्याची मला चोळी शिवायची. मग हे प्रपंचाला भुलली नाही का? प्रपंचाला भुलली म्हणूनच रामाला मुकली आणि इतके हाल झाले तिचे. मायबाबा हा प्रपंच समजला पाहिजे.
प्रपंच ज्याला समजला, ज्याला परमेश्वर समजला. आज मी फक्त पर प्रपंचावरच बोललो, आपण उद्या परमेश्वरावर बोलू, पर पर परदेशी जीवावर बोलू, पण प्रपंच तरी समजून घ्या. तो ऊर्ध्व मूल ते तो ऊर्ध्व मूल मदशाख मस्वस्थम प्रावरयम छंदांशी यश पर्णानी यस्त वेद सवेदवी. ज्याला प्रपंच काळाला तो चारही चार वेदाचा ज्ञानी आहे असं समजावा, असं श्रीकृष्ण महाराज गीतेच्या पंधराव्या अध्यायामध्ये म्हणतात. माय बापो, हा संसार करणं इतका अवघड आहे. मग तो संसार आपल्याला समजला पाहिजे आणि मग तो संसार कोण कसं समजून देईन आपल्याला? सद्गुरू. मग त्या सद्गुरूला शरण गेलं पाहिजे आणि तो सद्गुरू असला पाहिजे. नाही तर कोणी बी लाडाच्या वाशील लाडाला जर तुम्ही शरण गेले तर तो तुम्हाला चार पाय धरून विहिरीत टाकून देईल आणि तुम्हाला त्या विहिरीतून कधीही बाहेर निघता येणार नाही. माझं त्या बंधनातून तुम्ही कधीही बाहेर निघू शकत नाही. म्हणून सद्गुरूला शरण जा. आणि सद्गुरू कोण आहे? तर सद्गुरू हा उकोंड्यावर म्हणजे उकिरड्यावर म्हणजे तिथले कण येचून खाणारा तो देखील सद्गुरू असतो. तो तुम्ही बघितला असेल, स्वामीने सांगितले की काय तो म्हणजे एका प्रधानाचा गुरु खेई गोई तो स तसा सद्गुरू. तर त्या म्हणजे कर्मनाटीतला सद्गुरू येतो तो आपल्या दैवराटीतला सद्गुरू आपल्याला भेटला पाहिजे. आपल्याला परमेश्वरचं ज्ञान करून देणारा, प्रपंचाचं ज्ञान करून देणारा स आणि प प्रपंच जीवाचं ज्ञान करून देणारा सद्गुरू आपल्याला भेटला तर आपला उद्धार निश्चित आहे मायबाप, नाहीतर आपला उद्धार निश्चित नाही. तर तो काय म्हणले कबीरदास, गुरु कीजे जानी के पाणी पीजे छानी आणि विना विचारे गुरु के तो पडे चौऱ्याऐंशी खानी. जर आपल्याला सद्गुरू भेटला नाही तर आपण चौऱ्याऐंशी खाणी आपली चुकतच नाही. मायबापो, चौऱ्याऐंशी खाणी चुकायची असेल तर तुम्हाला प्रपंच समजून घ्या, परमेश्वर समजून घ्या आणि जीव कसा आहे समजून घ्या. आणि हा जीव कसा आहे, प्रपंच कसा आहे, परमेश्वर कसा आहे हे तुम्हाला सद्गुरू समजून सांगू शकतो. म्हणून तशा सद्गुरूला शरण जा आणि आपलं भाग्य करून आपलं भलं करून घ्या. म्हणून श्रीकृष्ण महाराज सा सातव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात म्हणतात, अर्जुना साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाण खाली पीच माम दुर्युक्त चेत. ज्याला प्रपंच कळाला, ज्याला जीव समजला, ज्याला परमेश्वर समजला तो इथंच मुक्त झाला. मायबापो, हे सगळ्याचं ज्ञान करून घ्या आणि इथंच मुक्तता प्राप्त करून घ्या अशी तुमच्या चरणी नम्र होऊन विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.